महाशिवरात्री उपवासाला की एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो, ते म्हणजे आज उपवासाला नक्की काय बनवायचं. तेलकट नको, जड नको, पण तरीही हेल्दी आणि टेस्टी काहीतरी हवं असतं, बरोबर ना? म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी सोप्या, झटपट आणि एकदम हेल्दी अशा उपवासाच्या रेसिपी. तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजून देखील My Lekki Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर पहिली उपवासाची रेसिपी आहे आपली झटपट तयार होणारा साबुदाण्याचा paratha. तर सगळ्यात आधी आपल्याला कढई घ्यायची, त्याच्यामध्ये एक कप sabudana घालून घ्यायचा. हा sabudana आपल्याला मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे. sabudana थोडासा थंड होऊन द्यायचा. साबुदाणे थंड झाले की ते मिक्सरमध्ये फिरवून बारीक पावडर करून घ्यायची. आता पराठ्यासाठी लागणारा ठेचा करून घेऊया. तर इथे खलबत्त्यामध्ये मी हिरवी मिरची, जिरं, आलं आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं चांगलं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. यामुळे आपल्या पराठ्यांना चव देखील खूप मस्त येणार आहे. आता एका ताटामध्ये वाटलेले साबुदाणे घ्यायचे, मिरचीचा ठेचा घ्यायचा आणि मी उकडून बटाटे घेतले होते, तो बटाटा आपल्याला याच्यामध्ये किसून टाकायचा आहे आणि सगळं मिश्रण आहे ना चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. गरज असेल तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्या पिठाचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ जास्त घट्ट नाही मळायचं आहे, सैलेने आपण चपातीला कसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आणि एक मस्त स्मूथ असा गोळा तयार करून घ्यायचा. पीठ आपलं चांगलं मळून झालंय तोपर्यंत आपण पराठ्यासोबत खाण्यासाठी चटणी देखील बनवून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं, हिरवी मिरची, दही, थोडंसं मीठ टाकून घेतलंय. आता ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची. चटणी वाटून झाली की त्याच्यावरती मस्त फोडणी देखील देऊन घ्यायची. तर आता आपण paratha लाटून घेऊया. तर इथे मी एक पिठाचा गोळा घेते. गोळा चांगला हातावरती मऊ करून घ्यायचा आणि छान असा लाटून घ्यायचा. paratha लाटून झाला की तो आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे मी साईडला गॅसवरती तवा देखील तापत ठेवला होता. आता त्याच्यावरती मी हा paratha टाकून घेते. paratha आपल्याला मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तूप लावून मस्त गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. तर तयार आहे इथे आपले साबुदाण्याचे पराठे. अगदी झटपट होतात, तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. पराठे तर बनवून झाले, तर दुसरी आपण काहीतरी गोड रेसिपी बघूया. ती गोड रेसिपी आहे आपली साबुदाण्याची खीर. तर सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये मी ते दोन चमचे तूप टाकून घेतले. तुपामध्ये अगोदर आपल्याला ड्रायफ्रूट चांगले भाजून घ्यायचेत. ड्रायफ्रूट चांगले भाजून झाले की ते काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता साबुदाणे देखील चांगले परतवून घ्यायचेत. हे साबुदाणे मी अगोदर दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घेतले होते. साबुदाणे चांगले परतले की त्याच्यामध्ये आता दूध ॲड करून घ्यायचं. दुधाला आपल्या चांगली उकळी आली तर त्याच्यामध्ये केसरचं दूध टाकायचं आणि साखर टाकून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड देखील ॲड करून घेते आणि स्लो गॅसवरती ही खीर आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. sabudana चांगला शिजला की तो असा ट्रान्सपरंट दिसायला लागतो. तर शेवटी आपण जे ड्रायफ्रूट चांगले भाजून घेतले ते देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्ही खीरची कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त अशी घट्टसर छान रबडीसारखी झाली, चवीला देखील ती तेवढीच अप्रतिम लागते. तर पुढची रेसिपी आहे झटपट तयार होणारे upwasache gulabjamun. तिथे मी तीन रताळे चांगले उकडून घेतलेत. आता फोर्कच्या साहाय्याने हे अगोदर मॅश करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर लागेल तितकी ॲड करून चांगला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि मस्त सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तरी तुम्ही ते बघू शकता आपला मस्त स्मूथ असा गोळा तयार झाला आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे. जसे आपण गुलाबजाम बनवतो तसे तुम्ही छोटे मोठे असे गोळे तयार करून घेऊ शकता.
आता गुलाबजामसाठी आपल्याला पाक देखील बनवायचा आहे. तर एका कढईमध्ये मी ते एक कप साखर, त्यामध्ये दोन कप पाणी टाकून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही केसर देखील ॲड करू शकता आणि आपल्या या पाकाला चांगली उकळी काढून घ्यायची. इथे दुसऱ्या गॅसवरती मी तेल देखील गरम करायला ठेवलं होतं. आता आपले हे जे गुलाबजामुन आहेत त्याच्यामध्ये चांगले तळून घ्यायचे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे गोल्डन कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. आपण जो पाक करून घेतला त्यामध्ये आता हे तळलेले गुलाबजामुन टाकून घ्यायचे. तर तुम्ही बघितलं ना, हे अगदी झटपट तयार होतात गुलाबजामुन, अगदी हेल्दी देखील आहेत कारण आपण याच्यामध्ये स्वीट पोटॅटोचा यूज केला आहे. तर येत्या महाशिवरात्रीला तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर पुढची आपली रेसिपी आहे राजगिरा पिठाचे हेल्दी असे पराठे. सर्वात आधी एका मोठ्या ताटात उकडलेले बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. आता पराठ्यासाठी आपण एक झटपट ठेचा बनवूया. तर खलबत्त्यात इथे मी हिरवी मिरची, जिरं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकले आणि हे सगळं आता आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगलं ठेचून घ्यायचं आहे. ठेचा तयार झाल्यानंतर किसलेल्या बटाट्यामध्ये हा आपल्याला ठेचा घालायचा, त्यामुळे पराठ्याला खरंच खूप अप्रतिम चव येते. तर आता आपल्याला याच्यामध्ये राजगिराचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पराठे करायचे त्यानुसार तुम्ही राजगिरा पीठ आणि बटाट्यांचा अंदाज त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं, लागेल तसं थोडंसं पाणी टाकायचं आणि सॉफ्ट असं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आता मी एक पिठाचा गोळा घेतला आहे. मी मीडियम आकाराचेच पराठे बनवणार आहे आणि तो आपल्याला चांगला लाटून घ्यायचा आहे. paratha जर साईडने चिटत असेल तर तुम्ही एखाद्या झाकणाच्या साहाय्याने त्याला छान असा गोल शेप देऊ शकता. इथे मी साईडला तवा देखील गरम करून घेतला होता. तव्यावर आपल्याला थोडंसं अगोदर तूप लावून घ्यायचा आणि हा paratha टाकून घ्यायचा. आता हा paratha आपल्याला दोन्ही साईडने चांगला गोल्डन कलर येईपर्यंत तूप लावून छान असा भाजून घ्यायचा आहे. paratha भाजताना थोडंसं तुपाचा जास्त वापर करायचा, म्हणजे paratha चवीला पण खूप छान लागतो आणि तूप आपण खाल्लेलं हेल्दी देखील असतं. तर तुम्ही बघितलं ना, अगदी कमी वेळात तयार होणारे हे पराठे आहेत. तुम्ही देखील आता ह्या महाशिवरात्रीला एकदा नक्की ट्राय करा. यासोबत खाण्यासाठी तुम्ही उपवासाची चटणी देखील बनवू शकता, दह्याबरोबर देखील खाऊ शकता. तर तयार आहे आपले इथे राजगिरा पिठाचे मऊ, चविष्ट आणि हेल्दी असे उपवासाचे पराठे. तर पुढची आपली रेसिपी आहे पारंपरिक चविष्ट अशी रबडीसारखी naralachi kheer. तर naralachi kheer करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक नारळ फोडून घ्यायचा आहे. तर इथे मी एक नारळ फोडून घेतला आहे. आता त्याच्यातलं आपल्याला सगळं खोबरं काढून घ्यायचं आहे. खोबरं काढून झालं की नारळाचा जो मागचा कडक भाग असतो तो आपल्याला इथे सगळं काढून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने हा सगळा कडक भाग काढून घेते. त्यानंतर हे खोबरं आपल्याला स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं. खोबरं धुवून झालं की तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल ही छोटी किसनी आपल्या सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असते. ह्या किसनीवरती हे सगळं खोबरं आपल्याला चांगलं बारीक किसून घ्यायचं आहे. खोबरं इथे माझं सगळं किसून झालं आहे. इथे गॅसवरती आता मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये सगळ्यात अगोदर दूध टाकून घ्यायचं आहे. खीर तुम्हाला किती करायची त्यानुसार तुम्ही दूध कमी जास्त करू शकता. दुधाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आता किसलेलं खोबरं, साखर आणि वेलची पूड हे सगळं सोबत टाकलं तरी काही हरकत नाहीये. हे सगळं साहित्य ॲड केल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि खीर आपली चांगली उकळून घ्यायची आपल्याला. तर बारीक गॅसवरती तुम्ही सतत मध्ये मध्ये असं चेक करत राहायचं, कारण खाली लागायला नको. तर तुम्ही ते बघू शकता आपली खिरीची कन्सिस्टन्सी एकदम अशी रबडीसारखी मस्त घट्टसर झाली आहे. की दिसायलाच एवढी ही खीर भारी दिसते तेवढी चवीला तर खूप अप्रतिम लागते. तर कशी वाटली माझी ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्या अशा झटपट तयार होणाऱ्या उपवासाच्या रेसिपी तुम्हाला नक्की कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल ते देखील मला कमेंट करून सांगा आणि My Lekki Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका.